सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये. राज्यातील सहकार चळवळीत अग्रगण्य शेड्यूल बँक म्हणून ओळख असलेल्या जी एस महानगर बँकेच्या अध्यक्षपदी गीतांजली उदय शेळके व उपाध्यक्षपदी भारस्कर बाबाजी कवाद यांची सोमवारी बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली आहे. मुंबई येथील लालबाग बँकेच्या मुख्य कार्यालयात अध्यासी अधिकारी तथा जिल्हा उपनिबंधक नितीन काळे यांच्या अध्यक्षतेखाली व सहकारी संस्था अधिकारी दीपक पाडवी यांच्या उपस्थितीत ही निवड प्रक्रिया पार पडली. राहुरी शहरात एक माल वाहतूक ट्रक नगर मनमाड महामार्गावरून जात असताना एका स्कूल बसवर पलटी झाल्याची घटना काल घडली. आठ वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. तसेच स्कूल बसमध्ये विद्यार्थी नसल्याने मोठा अनर्थही टळलाय. माल वाहतूक ट्रक क्रमांक आर जे एकोणावीस जी ई एकोणनव्वद बावीस हा नगर मनमाड महामार्गावरून कापसाच्या गाठी घेऊन शिर्डीकडे जात असताना राहुरी शहरातील संत गाडगेबाबा आश्रम शाळेजवळ असलेल्या गतिरोधकावर जोरदार आदळून तो पलटी झाला. राहता तालुक्यातील बाभळेश्वर, राजुरी, ममदापूर, तिसगाव वाडी, अगस्तगावच्या काही भागांमध्ये चक्रीवादळ सदृश पावसाने या भागातील डाळिंब, आंबा, ऊस आणि साठवलेल्या कांद्याचे तसेच घरे, गोठ्यांवर झाडे पडून मोठे नुकसान झाले. या नुकसानग्रस्त भागाला नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी भेट देऊन शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. अधिकाऱ्यांना सरसकट पंचनामे करण्याच्या सूचना देत सरकार हे नैसर्गिक संकटात शेतकऱ्यांसह नागरिकांच्या पाठीशी भक्कमपणे उभे असल्याची ग्वाही दिली. राहुरी तालुक्याचा भौगोलिकदृष्ट्या काही भाग बारामाही बागायती आहे, तर पश्चिमेकडील काही भाग कोरडवाहू आहे. बागायती भागामध्ये खरीप हंगामात कापूस, सोयाबीन, मका, भुईमुग तर पठार कोरडवाहू भागात बाजरी, मका, सोयाबीन, कांदा, तूर, मूग, उडीद अशी पिके घेतली जातात. मागील आठवड्यात झालेल्या दमदार पावसामुळे कपाशी पिकाची जवळपास सत्तर टक्के लागवड पूर्ण झाली आहे आणि इतर पिकांची पेरणी अथवा लागवड करण्यासाठी शेतकरी शेतात वापसा येण्याची वाट पाहत आहे. या हंगामात वीस जून पर्यंत खरीपातील सर्व पेरण्या व लागवडी पूर्ण होणार असल्याची शक्यता आहे.
नवीन घराचे सुरू असलेले काम पाहून येते असे सांगून घरातून बाहेर पडलेल्या अल्पवयीन मुलीचे अपहरण करण्यात आले. ही घटना दिनांक पाच जून रोजी सकाळच्या सुमारास राहुरी तालुक्यात घडली आहे. अल्पवयीन मुलगी नवीन घराचे सुरू असलेले काम पाहून येते असे सांगून घरातून बाहेर पडली. खूप वेळ झाला तरी ती घरी न आल्याने तिच्या मोबाईलवर फोन केला असता तो बंद होता. कोणीतरी मुलीला फूस लावून पळवून नेले अशी नातेवाईकांची खात्री झाली आणि त्यानंतर पीडित मुलीच्या आईने राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून अज्ञात आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम एकशे सदोतीस प्रमाणे अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. भारतीय जनता पार्टीच्या कोपरगाव तालुका अध्यक्ष पदावर सुनील कदम यांची निवड झाली. त्याबद्दल युवक नेते विवेक कोल्हे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. कुंभारी राघवेश्वर येथील मंदिरात झालेल्या कार्यक्रमात शरद थोरात, कोल्हे कारखान्याचे व्हाईस चेअरमन राजेंद्र कोळपे, बाजार समिती सभापती साहेबराव रोहम, औद्योगिक वसाहत उपाध्यक्ष केशवराव भवर, मच्छिंद्र केकाण, विलासराव वाबळे, सोपानराव पानगव्हाणे, ज्ञानेश्वर होन, कैलास माळी आदी उपस्थित होते. जामखेड तालुक्यात होत असलेल्या अतिवृष्टीमुळे फळबागा, भाजीपाला तसेच काढणीला आलेला कांदा, टोमॅटो, घरे, जनावरे यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. शेतकऱ्यांना खरीप पीक पेरणीसाठी बियाणे, खते, औषधे घेण्यासाठी पैसे नाहीत. त्यामुळे झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी प्रहार संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. पाथर्डी शहरात महावितरणाकडून बसविण्यात येत असलेल्या स्मार्ट मीटर विरोधात नागरिक आणि सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी तीव्र आंदोलन छेडत सोमवारी महावितरणाच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन केले. यावेळी आंदोलक आणि अधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली. ठेकेदाराने मीटर बसवणे याबाबत जबरदस्ती केल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. नगर तालुक्यातील वाकळी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र व पशुवैद्यकीय दवाखाना वालुंबा नदीच्या पात्रात बांधण्यात आल्याने नदीला पूर आला की या दोन्ही दवाखान्यात पाणी शिरून सेवा ठप्प होते. तेवीस मे रोजी झालेल्या अतिवृष्टीने नदीला पूर येऊन दोन्ही दवाखान्याच्या इमारतीमध्ये पाणी शिरून मोठे नुकसान झाले. वाकळी येथे आरोग्य केंद्र व पशुवैद्यकीय दवाखाना सन दोन हजार अकरा ते दोन हजार सोळा या दरम्यान वालुंबा नदीपात्रात पूर नियंत्रण रेषेच्या आतमध्ये बांधण्यात आला. उखलगाव परिसरात रविवारी ढगफुटीसह सदृश्य पाऊस झाला. यामुळे ओढ्याला अचानक पाणी आल्याने भाऊसाहेब हरिभाऊ कोरेकर हे शेतकरी त्यात वाहून गेले. आमदार विक्रम पाचपुते यांनी सोमवारी भेट घेऊन कोरेकर कुटुंबियांचे सांत्वन केले. पिकांचे पंचनामे करून अहवाल पाठवावा अशा सूचना प्रशासनाला दिल्यात. अहिल्यानगर, पारनेर आणि श्रीगोंदा तालुक्याच्या सीमेवरील उखलगावला रविवारी अवघ्या दोन तासात सुमारे शंभर मिलीमीटर पाऊस झाला. अचानक झालेल्या या मोठ्या पावसाने पीक व रस्ते पाण्याखाली गेले आहेत.
सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.